माझ्या हिंदुस्थानच्या शेतकऱ्यांनो, दरसाल आपल्याकडं कमी जास्त पाऊस पडतो आणि त्या कमी जास्त पावसामुळं अल्पभूधारक शेतकऱ्यांचं जवळजवळ 1 लाखाचं प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि संपूर्ण पीक उद्ध्वस्त होतं. आज ही परिस्थिती 20 वर्षापासून चालू आहे. कधी खूप पाऊस पडतो, कधी अजिबात पडत नाही, कधी उशिरा पडतो, कधी 15 दिवसांनी पडतो, कधी महिन्यानी उशिरा पडतो. आणि ही परिस्थिती संपूर्ण बंद होण्याकरता मी इथून पुढं पर्जन्ययाग दरसाल करण्याचा विचार करत आहे. आपल्या देशामध्ये सर्व शेतकऱ्यांनी मला फक्त 10-10 रुपये जरी पाठवले तरी आपण हा यज्ञ करू शकू, जेणेकरून आपण 1 जूनलाच पाऊस सुरुवात करू आणि भरपूर पाऊस, सगळे धरणं, महाराष्ट्रातले सगळे धरणं 100% आपण भरून काढू. आणि <clears throat> शिवाय आज तुम्ही विचार करा, आपण म्हणतो एखाद्याचा प्रपंच एक खांबी द्वारका आहे, म्हणजे त्याला एकच मुलगा असतो, त्याची एक खांबी द्वारका आहे. आमचा हिंदुस्थानची धुरा आज 12 खांबावर आहे. ते कोण कोण? मुकेश अंबानी, गौतम अडाणी, शिव नादर, सावित्री जिंदाल, दिलीप संघवी, सायरस पुनावाला, कुशलपाल सिंह, कुमार बिर्ला, राधाकिशन दमानी, लक्ष्मी मित्तल, रतनजी टाटा. ही इतकी मोठी माणसं आहेत की एक एक राष्ट्र विकायला निघाली तर राष्ट्र विकत घेऊ शकतील, अशी माझी लाल हिरे आहेत माझ्या हिंदुस्थानामध्ये. त्यांना फक्त एक विनंती आहे की तुम्ही आत्तापर्यंत सगळ्या प्रकारचं दान केले, सगळ्या प्रकारचं तुम्ही मदत केली सरकारला, जनतेला. फक्त एवढ्या वेळेस आमच्या शेतकऱ्यांना थोडी मदत करा, जेवढी जमत शक्य होईल तेवढी, की आम्हाला दर साल भरपूर पाऊस पडू शकू आम्ही. म्हणून तुमच्या नफ्यातला थोडासा हिस्सा आमच्याकडे पाठवा, म्हणजे भरपूर आम्ही पाऊस पाडू शकू. एवढीच माझी विनंती आहे.